तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की आपण आर के प्रॉपर्टी न्यूजच्या माध्यमातून ज्या काही म्हाडाच्या किंवा सिडकोच्या शासकीय गृहनिर्माण योजना जाहीर केल्या जातात, प्रत्येक योजनेसंदर्भात आपण माहिती पाहत असतो आणि ज्या काही बाबी आपल्याला आढळून येतात त्या प्रत्येक बाबीवरती आपण आपलं भाष्य करत असतो, आपले विचार मांडत असतो. आणि असाच एक अतिशय महत्त्वाचा विषय आज घेतलेला आहे मित्रांनो, की तो म्हणजे म्हाडा किंवा सिडकोच्या माध्यमातून ज्या काही सोडती काढल्या जातात त्या सोडतीतील घरांना होणारा विलंब आणि त्याच्यावरती सिडको किंवा म्हाडाच्या संस्थाकडून लावलं जाणारं शुल्क किंवा विलंब विलंब शुल्क म्हणा किंवा इतर ड्यूज म्हणा किंवा इतर जे काही चार्जेस लावले जातात त्याच्यावरती आपण भाष्य करणार आहे. कारण हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे मित्रांनो, कारण एक अतिशय महत्त्वाची कंप्लेंट किंवा अतिशय महत्त्वाचं प्रकरण हे सिडकोमध्ये घडलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एका विजेत्याने सिडकोकडे तक्रार केलेली आहे की मी माझ्या घराचे संपूर्ण पैसे भरलेले असतानासुद्धा, मी माझ्या घरासाठी डिले पेमेंट चार्जेस भरलेले असतानासुद्धा मला अद्यापही घरांचा ताबा मिळालेला नाही. आणि म्हणून त्या विजेत्याने सिडकोकडे मागील दोन ते तीन वर्षातील भाडे, त्याशिवाय जे काही त्यांना इतर चार्जेस भरावे लागले किंवा विलंब शुल्क भरावं लागलं किंवा त्यांनी दोन दोन तीन तीन वर्षापूर्वी लोन काढून ते हप्ते भरतायत आणि तरीसुद्धा घर मिळालेलं नसल्यामुळं त्यांनी आता नुकसान भरपाईचा दावा सिडकोकडे केलेला आहे. आणि हे प्रकरण मित्रांनो किंवा सिडकोचे किंवा म्हाडाच्या संदर्भात अतिशय महत्त्वाचं प्रकरण आहे आणि म्हणून याच संदर्भात आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे आर के प्रॉपर्टी न्यूज. तर मित्रांनो, आपण पाहतो की सातत्यानं म्हाडा किंवा सिडको या संस्थेकडून वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या उत्पन्न गटासाठी सोडती काढल्या जातात. परंतु ज्यावेळेस सोडत निघते, ज्यावेळेस नंबर लागतो, ज्यावेळेस विजेत्यांना त्यांचं घर लागतं, त्यावेळेस त्यांच्या त्यांचा जो काही आनंद आहे तो गगनास मावेनासा होतो. पण कालांतराने काही दिवसानंतर विजेत्यांना असे काही अनुभव येतात की मात्र त्यांचा तो आनंद हा ओसरून जातो. आता हे प्रत्येकच योजनेमध्ये घडते किंवा प्रत्येकच ठिकाणी घडते असं नाही आहे, पण बरेच असे काही प्रकरण आहेत मित्रांनो की त्या ठिकाणी अशा बाबी सातत्यानं घडत असल्याचं दिसून आलेलं आहे. पहिला आपण पाहूया म्हाडा संदर्भात की म्हाडाच्या बाबतीत अशा काय काय घटना घडलेल्या आहेत किंवा काय काय घटना घडत आहेत जेणेकरून विजेत्यांना नाहक त्रास सहन करावा लागतो. त्याच्यामध्ये सुद्धा महत्त्वाचं महत्त्वाचं मित्रांनो, जे काही सिडको म्हाडाकडून लॉटरी काढली जाते त्या लॉटरीमध्ये जे काही घरांची जी काही योजना आहे, ते जे जे काही घरांची लॉटरी, आता उदाहरण पाहूया मुंबई लॉटरी किंवा कोकण लॉटरी, त्या लॉटरीमध्ये ज्या ज्या विजेत्यांनी वेळेवर पैसे भरले नाही किंवा दिलेल्या मुदतीत जर पैसे भरले नाही तर त्यांना दहा ते बारा टक्क्यांनी व्याज दर लावला जातो. म्हणजे जे काही उर्वरित रक्कम आहे, जे काही घरांची रक्कम आहे त्याच्यावरती व्याजदर लावला जातो. परंतु तिथेच जर एखाद्या विजेत्याने वेळेत पेमेंट केलं तर त्याचा जो काही ताबा आहे तो अपेक्षित असतं की पंधरा ते वीस दिवसाचा ताबा त्याचा ताबा मिळायला पाहिजे, पण असं होताना बऱ्याच ठिकाणी दिसत नाही आहे. अनेकांना जाऊन विचारावं लागतं, माझं मी पूर्ण पेमेंट केलेलं आहे, अद्याप मला कुठलंच नोटिफिकेशन आलेलं नाही आहे, या संदर्भात काय झालं आहे, किंवा माझं महिना दोन महिने झालेत पैसे भरून पण अद्यापही मला अजून ताबा माझा मिळालेला नाही आहे, तर या संदर्भात काय झालं. तर इथे सुद्धा कुठेतरी लक्षात अशा बाबी झालेल्या आहेत की पूर्ण पेमेंट केल्यानंतर सुद्धा एक एक महिन्यापर्यंत त्यांना कुठलंच नोटिफिकेशन आलेलं नाही आहे, त्यांना कुठलंच इंटिमेशन म्हाडाकडून मिळालेलं नसल्याच्या अनेक तक्रारी आलेले आहेत, अनेक कमेंट्स आपल्याला आलेले आहेत. त्याच्यामुळं ते विजेते हतबल होताना दिसत आहेत. म्हणून काही जणांना पेमेंट केल्यानंतर दोन दोन तीन तीन महिने लागत आहेत, जे काही प्रोसेस आहे, जे काही ताब्याची प्रक्रिया आहे त्यासाठी. पण हा भाग झाला मित्रांनो फक्त दोन हजार तेवीसच्या मुंबईच्या लॉटरीपुरता. पण जर तुम्ही मागे गेलात तर सन दोन हजार सोळा साली जी मुंबईची लॉटरी झाली होती त्या लॉटरीतील पत्राचाळ गोरेगाव येथील विजेत्यांना अद्यापही ताबा मिळालेला नाही आणि म्हणून कुठेतरी दोन हजार सोळाचे लॉटरी विजेते आज सुद्धा घरांची प्रतीक्षा करत आहेत. आज सुद्धा त्यांना हाच प्रश्न पडलेला आहे की आम्हाला आमचं घर मिळणार आहे किंवा नाही. पत्राचाळ हा हे जे काही प्रकरण आहे ते खूप गाजलेलं होतं, खूप मोठ्या प्रमाणात त्याच्यावरती टीकासुद्धा झाली होती आणि तो राजकीय पटलावरती त्या प्रकरणाला कुठेतरी खूप महत्त्व प्राप्त झालेलं आपण पाहिलेलं आहे. परंतु ज्या विजेत्यांनी त्या ठिकाणी फॉर्म भरलेले आहेत, ज्या विजेत्यांनी त्या ठिकाणी आपलं जे काही स्वप्न पाहिलेलं आहे घरांचं ते अद्यापही पूर्ण झालेलं नाही आहे. म्हणून कुठेतरी असे काही प्रकरण आहेत मित्रांनो, असे काही प्रकार आहेत की त्या ठिकाणी विजेत्यांना नाहक त्रास होतो. म्हणून जे काही घरे काढतो, जे काही प्लॅन आउट केलं जातं ते जर सगळ्या बाबी अगोदरच चेक केल्या असत्या तर कुठेतरी ह्या गोष्टी विजेत्यांना सहन कराव्या लागल्या नसत्या असंही कुठेतरी बोललं जात आहे. म्हणून फक्त पत्राचाळच नव्हे तर फक्त मुंबई लॉटरीच नव्हे तर कोकण लॉटरीमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी अनाठाई म्हणजे डिले होते. काही काही ठिकाणी जे काही बिल्डराकडून नाहक त्रास केला जातोय, नाहक चार्जेस घेतले जात आहेत, अनाठाई चार्जेस घेतले जात आहेत, अशाही अनेक घटना या ठिकाणी घडलेल्या आहेत. पण आपला महत्त्वाचा मुद्दा आहे की मित्रांनो, डिले पेमेंट चार्जेस, जर एखाद्या व्यक्तीने वेळेवर पैसे नाही भरले तर त्याला फाईन लावली जाते. पण तिथेच जर समजा एखाद्या विजेत्याचं वेळेवर जर ताबा नाही भेटला तर तिथे त्याला रिटर्नसुद्धा मिळणं तितकंच महत्त्वाचं असल्याचं या प्रकारावरून आता अधोरेखित झालेलं आहे. हे मान्य आहे मित्रांनो की म्हाडा आणि सिडको या शासकीय संस्था आहेत, त्यांनासुद्धा काही लिमिटेशन्स आहेत, त्यांनासुद्धा काही मर्यादा आहेत. परंतु कुठेतरी जे बेस म्हणजे मुळात जे काही ग्राउंड लेवलवरती जे कोणी विजेते आहेत, मुळात जे कोणी विजेते आपले स्वतःचे पैसे, स्वतःच्या मेहनतीची कमाई या लॉटरीमध्ये किंवा या घरांसाठी लावतात, त्यांना कुठेतरी आर्थिक भुर्दंड पडू नये याची सुद्धा काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. आता सिडकोचं जे काही प्रकरण उघडकीस आलेलं आहे मित्रांनो, आजच्या वेगवेगळ्या वृत्तपत्रामध्ये तुम्ही पाहिलेलं असेल तर सिडकोचे जे काही सन दोन हजार एकोणीसपासून तळोजा सेक्टर क्रमांक चौतीस आणि छत्तीस या ठिकाणी जे काही घरांची लॉटरी काढली होती तेथील लॉटरी विजेत्यांना अद्यापही घरांचा ताबा मिळालेला नाही आहे आणि तेथील लॉटरी विजेत्यांनी ऑलरेडी घरांचे पैसे भरलेले आहेत. किंबहुना काही विजेत्यांना डिले पेमेंट चार्जेस लावलेले आहेत, काही विजेत्यांना अनेक ठिकाणी विलंब शुल्क लावलेलं आहे आणि त्यांनी तो विलंब शुल्क भरलेला सुद्धा आहे. आता एकीकडे विलंब शुल्क भरलेला आहे, त्यांनी होम लोन सुद्धा काढलेला आहे आणि त्यांच्या घरांचे हप्ते सुद्धा सध्या सुरू आहेत आणि म्हणून कुठेतरी ते विजेते हतबल आहेत की कारण त्यांना अद्यापही घरांचा ताबा मिळालेला नाही आहे. सेक्टर क्रमांक चौतीस आणि छत्तीस आपण पाहिलेलं आहे की तिथे रस्त्याचं काम आता नेमकं कुठेतरी सुरू झालेलं आहे, पण मागील चार ते पाच वर्षापासून हे विजेते आपल्या घरांची वाट पाहत आहेत. कारण एकोणीसपासून याची लॉटरी सातत्यानं दरवर्षी काढली गेली मित्रांनो.
आणि विजेत्यांना जे काही डेडलाईन्स दिलेल्या होत्या त्या डेडलाईन्स पाळल्या नसल्यामुळं, त्यांना मर्यादित विहित मुदतीत पैसे न भरल्यामुळं त्यांना डिले पेमेंट चार्जेससुद्धा लावलेले आहेत. त्याच्यापैकी अनेक माझे मित्रसुद्धा आहेत, ते सातत्यानं माझ्यासोबत डिस्कस करत असतात. फक्त एवढंच मित्रांनो की जे काही डिले पेमेंट चार्जेस लावले जातात ते लावणं खरंच योग्य आहे का? आणि जर ते समजा शासकीय दृष्टीने योग्य जरी असलं तर मग जर ताबा जर ताब्याला जर उशीर झाला असेल आणि जर तिथे विजेत्यांचं आर्थिक नुकसान होत असेल तर ते सुद्धा योग्य आहे का? हा एक खूप मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. नेमकं सिडकोचं प्रकरण काय लक्षात घ्या मित्रांनो. एका विजेत्याने, अण्णासाहेब सोळंके नावाचे विजेते आहेत, त्यांनी सिडकोकडे तक्रार दिलेली आहे की मी माझ्या घरांचं पेमेंट विहित मुदतीत भरू शकलो नाही, मग त्याला मी डिले पेमेंट चार्जेस भरलेले आहेत. पेमेंट करून मला दोन दोन तीन तीन वर्ष होत आहेत. दोन दोन वर्षानंतर सुद्धा ज्या घराचा ताबा एकतीस मे दोन हजार बावीसला मिळणं अपेक्षित होतं तर आता मे दोन हजार चोवीस सुरू झालेला आहे, अद्यापही घरांचा ताबा मिळाला नसल्यामुळं मागील दोन वर्षामध्ये त्यांना जे काही नुकसान झालेलं आहे, म्हणजे मागील अनेक विजेत्यांना दोन दोन तीन तीन वर्षापासून नुकसान होते नुकसान होते तर जे काही नुकसान त्यांना झालेलं आहे त्यांनी बँकेचे हप्ते भरलेले आहेत, त्यांनी बँकेचं व्याज भरलेलं आहे, त्यांनी सिडकोचं व्याज भरलेलं आहे आणि अशा स्थितीत त्यांनी आता सिडकोकडे कंप्लेंट केलेली आहे, तक्रार केलेली आहे की मला मागील दोन ते तीन वर्षातील माझं मी भरलेलं भाडं, मी भरलेलं व्याजदर हे सगळं मला परत मिळावं असा त्यांनी सिडकोकडे अर्ज केलेला आहे. आणि हे प्रकरण खरंच मित्रांनो, खरं तर त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे की त्यांनी हा जो काही मुद्दा आहे, जो अनेक चार हजार विजेते आहेत मित्रांनो त्या ठिकाणी जे हे सगळं सोसत आहेत, पण यांनी समोर येऊन हा विषय मांडण्याचा प्रयत्न केला, त्यांनी ही ताकद दाखवली. त्याच्यामुळं आता बाकी विजेत्यांनी सुद्धा या बाबतीत ज्यांना असा त्रास होतोय, ज्यांना आर्थिक भुर्दंड पडतोय त्यांनी सुद्धा कुठेतरी समोर यावं असं एक अपेक्षा व्यक्त केली जाते. कारण जर तुम्हाला दोन दोन जे काही डिले पेमेंट चार्जेस आहे मित्रांनो ते काही दहा हजार वीस हजार नाही आहेत, ते लाखाच्या लाखोच्या संख्येमध्ये ते डिले पेमेंट चार्जेस भरले जात आहेत. म्हणजे एक उदाहरण द्यायचं म्हटलं तर म्हाडाच्या मुंबई मंडळात ज्यांना ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये लॉटरी लागलेली आहे आणि जे वडाळा या ठिकाणी अनेक विजेते आहेत ज्यांनी मला अनेकांनी स्क्रीनशॉटसुद्धा पाठवले आहे की त्यांना दीड दीड लाख रुपये डिले पेमेंट चार्जेस लावलेले आहेत, एक एक सव्वा लाख दीड लाख असे काही काही ठिकाणी पेमेंट डिले पेमेंट चार्जेस लावल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून कुठेतरी जर अशा घटना घडत असतील तर याच्यावरती कुठेतरी आता अंकुश ठेवणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. जर एखाद्याने वेळेत पेमेंट केलं तर त्यांना वेळेतच मुद्दा त्याला म्हणजे जे काही ताबा आहे ते मिळणं अपेक्षित आहे. पण सिडकोच्या ज्या काही घटना घडत आहेत मागील काही दिवसापासून त्याच्यातून असं दिसून येते की या प्रकरणामध्ये आता शासनाने कुठेतरी लक्ष देऊन हे सगळे प्रकरण कसे निपटत येतील यावर जोर देणं अतिशय आवश्यक आहे. कारण जर ह्या बाबी जर वाढत आल्या मित्रांनो तर कुठेतरी म्हाडा आणि सिडकोची जे काही विश्वासार्हता आहे ती कमी होईल अशी शक्यता निर्माण झालेली आहे. कमी होईल म्हणण्यापेक्षा बऱ्यापैकी कमी होत असल्याचे दिसून येते मित्रांनो, कारण म्हाडाच्या मुंबई मंडळातील घरेसुद्धा अनेकांनी सरेंडर केलेली आहेत. अनेक जण सरेंडर करत आहेत, किमती म्हणा किंवा लोकॅलिटी म्हणा, अनेक कारणावरून ते सरेंडर करत आहेत. माझे अनेक मित्र वडाळा या ठिकाणी आहेत मित्रांनो, तर वडाळा या ठिकाणी जे काही लोकॅलिटी आहे, जे काही तेथील सोयीसुविधाचा अभाव आहे, जो काही त्रास वडाळा येथील रहिवाशांना सहन करावा लागतोय तो जर तुम्ही पाहिला तर तुम्हाला विश्वासही पटणार नाही. अनेक माझे मित्र तिथे आहेत, त्यांना ताबा मिळालेला आहे. अनेक जण मला व्हिडिओ पाठवतात, मला व्हिडिओच्या माध्यमातून किंवा फोटोच्या माध्यमातून सांगतात की सर बघा अशी कंडिशन आहे, तिथे उघड्यावर शौचात बसतात लोक, तिथे काही अंकुश नाही आहे, कसलंही वागलं जातं आहे. जे शि म्हाडाची कॉलनी आहे ती तरी कमीत कमी सेफ असावी असं त्यांचं म्हणणं आहे. पण अद्यापही त्याच्यावरती सुद्धा काहीही अद्यापही निर्णय घेण्यात आल नाही घेण्यात आला नसल्याचं त्यांनी मला सांगितलेलं आहे. म्हणून जे कोणी अँटॉप हिल वडाळा या ठिकाणी जे काही अर्जदार जे काही सहन करतायत त्यांना जो काही नाहक त्रास होतोय त्याच्याकडे सुद्धा शासनाने म्हणजे शासनाने अर्थातच बी एम सी असेल, म्हाडा असेल किंवा राज्य शासन असेल त्यांनी त्याच्याकडे लक्ष देणं तितकंच आवश्यक असल्याचं त्यांनी बोललेलं आहे. म्हणून एकंदरीत काय बऱ्याच घटना आहेत, बऱ्याच बाबी आहेत मित्रांनो सिडकोच्या आणि म्हाडाच्या बाबतीत की त्याच्यामुळं कुठेतरी सिडको आणि म्हाडाचे जे काही नियम आहेत त्याच्यात काही अंशी बदल करणं आवश्यक आहे. जर तुमचा ताब्याला उशीर झाला तर त्या अर्जदारांना नुकसान भरपाई मिळायला हवी अशी कुठेतरी तरतूद असणं आवश्यक आहे. तर आणि तरच कुठेतरी या लॉटरीला किंवा या घरांना जास्त मागणी वाढू शकते. दुसरीकडे अतिशय महत्त्वाचा असा प्रश्न आहे मित्रांनो की म्हाडाचं आणि सिडकोचं महत्त्व हे कुठेतरी कमी केलं जात असल्याचा आरोप नवी मुंबई आणि मुंबईतील मालमत्ता तज्ज्ञांनी व्यक्त केलेला आहे. म्हणजे कुठल्या ना कुठल्या प्रकारे सिडकोचं आणि म्हाडाचं हे महत्त्व कमी करणं, त्यांचा जो काही म्हाडाच्या किंवा सिडकोकडून ज्या काही लोकांच्या अपेक्षा आहेत त्या कुठेतरी कमी करणं आणि हाही कुठेतरी प्रयत्न असल्याचं कुठेतरी बोललं जात आहे, जेणेकरून जे काही खाजगी बिल्डर आहेत, खाजगी विकासक आहेत त्यांना कुठेतरी स्कोप मिळावा असंही कुठेतरी एक आरोप किंवा असं कुठेतरी तज्ज्ञांकडून सातत्यानं बोललं जात आहे. आणि म्हणून आता हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की सिडको आणि म्हाडाकडून या बाबतीमध्ये डिले पेमेंट चार्जेसच्या बाबतीत काय निर्णय घेतला जाऊ शकतो किंवा त्याच्याकडून काय पावलं उचलली जाऊ शकतात हेच पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि जर याच्या संदर्भात काही पावलं, कठोर पावलं उचलली गेली तरच आणि तरच कुठेतरी सिडको आणि म्हाडाच्या घरांना जास्त मागणी वाढू शकते, अन्यथा पुन्हा कुठेतरी जे काही लॉटरीज किंवा ज्या काही योजना आहेत त्या योजनेपासून सर्वसामान्य लाभार्थी हे दूरही जाऊ शकतात. म्हणून कुठेतरी या बाबतीत प्रशासनाने लक्ष घालून आवश्यक त्या सुधारणा करून अर्जदारांना किंवा विजेत्यांना कशा प्रकारे दिलासा मिळेल हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.